नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध त्यांचं प्रमाण ह्याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये म्हशींसोबतच खिलार गाई, खिलार बैल, खिलार खोंड, याच्या पाड्या, याच्या गाई, शेळी, मेंढी, बोकड हे सर्व एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतं. एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. चला तर पाहूयात म्हशींच्या बाजाराबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणता मग किंमत?
हा.
किंमत काय म्हणताय?
एक चाळीस सांगितलं.
एक चाळीस. वेत किती आहे?
हा, एक दुसरा आहे.
दुसरं आहे.
हा, तेरा लिटर.
दुधाला कसे आहेत? दोन टाइम तेरा लिटर.
हा, दहा दिवस कमी.
आता दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत अजून.
हा,
कुठली जात म्हणायची?
ते मोरामध्ये मोरते.
मुरा क्रॉस.
हा.
मग काय म्हणता किंमत?
एक चाळीस.
किती?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. वेत किती आहे?
तिसरं.
किती?
तिसरं.
तिसरं. दुधाला कसे आहे?
पाच पाच लिटर.
एका टायमाला पाच लिटर देते. दिवस किती बाकी आहेत?
दहा.
दहा दिवस बाकी आहेत अजून. मला काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय? पासष्ट हजार रुपये. वेत किती आहे? चौथं वेत आहे. आता खाली काय आहे? रेडा झालेला आहे. दुधाला कसे आहे दूध? एका टायमाला पाच निघतंय. गाव कोणतं आपलं? बेंबळे. हे कोणाचे आहे?
हॅलो.
काय म्हणता किंमत? सव्वा लाख रुपये. वेत किती आहे?
यात दुसरं तिसरा आहे बघा.
आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस इथं राहिले तर पंधरा दिवस.
दुधाला कसे आहे?
दुधाला सकाळपारी आज सात लिटर आहे, संध्याकाळी सहा लिटर आहे.
गाव कोणतं?
आंबी चिंचोली.
चिंचोली.
काय काय
मामा काय म्हणता किंमत? ओ मामा काय म्हणता किंमत?
नव्वद हजार.
नव्वद. वेळ किती वय? तिसरं वेळ आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? दिवस दुधाला कसे आहे? दुधाला बारा दिवस बाकी आहेत. दिवसभरामध्ये नऊ ते दहा लिटर दूध देते.
सांगोला पर आम्ही सांगोला पर तुम्ही कुठं आलाय?
काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशीची किंमत ते मा- ए, म्हशीची किंमत सांगा की.
किती म्हणताय? एक लाख वीस हजार. वेत किती आहे?
ते तिसरा.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधात चौदा लिटर पिळे.
दोन टाइम चौदा लिटर पिळलेले आहे. दिवस किती बाकी आहेत?
हा,
दिवस किती बाकी आहेत अजून?
अजून एक आठ दिवस आहे.
बर. गाव कोणतं?
उगार.
ए, पैसे मारणार आहे का तू?
काय म्हणता किंमत याची? सत्तर हजार. वेत किती आहे? किती वेळ त्याचे? खाली काय आहे आता? रेडी झालेली आहे. दुधाला कसे आहे काय?
सात.
सात लिटर पिते दोन टाइम मिळून.
त्याला रेड की म्हैस घेऊन म्हैस काय लागा काय बघता नाही मग कसं पण घेऊ.
काय म्हणता किंमत?
सोड रे जरा म्हैस.
किती म्हणता किंमत?
म्हैशीची पंच्याहत्तर हजार किंमत सांगतोय.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
वेत किती आहे?
वेत तिसरा आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर पिळते. खाली काय आहे आता?
हो, दोन टाइम दोन टाइम आहे. खाली आहे, खाली. चल.
रेड झालेला आहे.
तिकडे मागे फिरवा कॅमेरा कासगड.
हवाई म्हैस आहे.
बरं, दुधाची गॅरंटी आहे?
हो, गॅरंटी दुधाची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नऊ लिटरची. मी आनंदा सिद्धेश्वर भोसले, मुक्काम पोस्ट सरकोली, तालुका पंढरपूर.
मोबाईल.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस अठ्ठावन्न ऐंशी.
बरं, शेवट किती होईल मग द्यायची किमतीमध्ये?
पासष्ट हजाराला देऊ शेवट.
पाचपर्यंत द्यायची.
हो, पासष्टपर्यंत देईन. दुधाच्या गॅरंटीत राहू आपण. पण ही भाकड आहे.
ती आपलीच आहे का?
हो, आपलीच आहे.
हिची काय म्हणताय?
तिची पन्नास हजार किंमत सांगतोय.
पन्नास हजार.
हो, वेद दुसरा आहे.
वेत? दुसरं आहे का?
हा, हे नसके बुवा, त्यात तसंच ऐकू जात नाही.
आपले आहे?
नाही नाही तीनशे.
साठ हजार रुपये. खाली काय आहे आता? रेडी आहे. किती वेळ त्याचे?
एक वीस दिवस.
वीस दुधाला. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला कशी आहे काय?
त्याला सहा लिटर देते.
दोन टाइम साठ चालते. मामा काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय?
पंचावन्न.
पंचावन्न. वेत किती आहे?
पहिला आहे.
पहिल्यावर. दिवस किती बाकी आहेत अजून? दिवस किती आहेत?
गेली.
वेली काय झालं खाली?
हलगट.
बरं, रेडा झालेला आहे. दूध किती निघतंय काय?
तीन तीन.
एका टायमाला तीन लिटर निघतंय.
सत्या इकडे या. आपल्या लातूर लातूरला जाऊ द्या बातम्या. सत्या हो. बातम्या लातूरला जाऊ द्या. हे घेतला हे महाग. तेवढ्या घ्या.
त्यांचं चाललंय.
काय नाही बघा, कोणाला ते माझ्या मनावर काम आहे माझी म्हैस.
नाही नाही, हा बा त्यांची नोट आहे म्हणताय.
नोट नाही ना काय ना, माझ्या हातात आहे का नोट?
काय म्हणता मग किंमत?
हा, सत्तर हजार.
किंमत काय म्हणताय? सत्तर हजार. वेत किती आहे?
येत तिसरा आहे.
बरं, तर खाली काय आहे?
रेड आहे.
रेड आहे. दूध दुधाला कसे आहे काय?
नऊ लिटर दूध आहे बघा दोन टाइम.
दोन टाइम नऊ लिटर देते.
हा, अकलूज.
गाव कोणतं आपलं?
नगच. मालकाला
काय म्हणता किंमत? काय म्हणता गायची म्हशीची किंमत?
मालक नाही आपण तिचा.
तो तुमची नाही का?
ती मालक आहे तो का तिकडे?
बरं, काय म्हणतो किंमत?
किंमत एक दहा.
एक लाख दहा हजार. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरं आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
अजून दहा दिवस बाकी आहे.
दहा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दुधाला ती दहा सांगितले बघा, दहा अकरा दहा.
दहा अकरा चालते. बरं, हिचं काय सांगतो समोरचीचं?
तुझं नव्वद सांगतो.
बरं, वेत?
येत ती दुसरा आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला ती पहिल्यावर एक सहा पिळली आहे.
कालवड सहा लिटर पिळलेले आहे. गाव?
गाव आंबडोली.
मामा काय म्हणता किंमत? मामा किंमत किती म्हणताय?
किंमत एक दहा सांगतो.
एक लाख दहा हजार.
हां, चौथा येत.
वेत किती आहे म्हशीचं? चौथं आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
येले घे.
वेलेलं आहे, रेडा झालेला आहे.
ही रेड आहे बघा. हां, दुधाला पाच सहा पाच आहे.
बरं, दुधाला कसे आहे? पाच सहा लिटर एका टायमाला चालते का दोन टाईम मिळून?
होय, नाही दो एका टायमाला.
एका टायमाला पाच सहा लिटर, दोन टाईम म्हणून दहा लिटर चालते म्हणायचं.
हां, सहा पाच सहा पाच चालते. दहा अकरा लिटर चालते.
दहा अकरा चालते.
हां, सहाव्या.
गाव कोणतं आपलं? सावे.
कुठला चॅनल आहे?
Sheti Sangopan. मग काय म्हणतो किमती भैया? किंमत काय सांगते?
कुठली?
जोडी आहे का वेगळं आहे? बरं, काय म्हणताय? अलीकडचे पंच्याहत्तर, पलीकडचे नव्वद.
तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा मागायचं तुम्ही दाखवा.
काय म्हणता किंमत? किंमत किती सांगताय?
बोला तोपर्यंत ऐंशी. हा, तुम्ही सांगा.
ऐंशी हजार रुपये.
आता काम चालू.
काय म्हणतो किंमत? किंमत सांगेल नुसती. पंच्याहत्तर हजार. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? पंधरा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे? किती लिटर? साडेतीन चार एकडे मला. आपले भैया काय म्हणता किंमत?
एक चाळीस.
एक लाख चाळीस. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दुधाला तेरा दोन टाइम.
दोन टाइम तेराला देते. गाव कोणतं आपलं?
मोडणी.
मोडनिंब. स्वभावाला शांत आहे एकदम.
एकदम शांत.